म्हटलं की राजकीय कारकीर्द त्यांची सुरू होण्यापूर्वी किंबहुना ज्या भारतीय जनसंघाच्या कामामध्ये ते राहिले, सुरुवातीला सरचिटणीस म्हणून आणि त्यानंतर अध्यक्ष म्हणून, त्या पक्षाची स्थापना होण्यापूर्वीपासून सामाजिक कार्यामध्ये, सामाजिक कार्याविषयीच्या चिंतनामध्ये, एकूण समाज जीवन, मानवी जीवन याविषयीच्या संशोधनात्मक विश्लेषणामध्ये दीनदयाळ उपाध्याय मग्न होते. आणि त्यामुळे त्यांच्या विचाराकडे, त्यांनी मांडलेल्या दर्शनाकडे एका राजकीय कार्यकर्त्यांनी किंवा राजनेत्यांनी मांडलेली भूमिका अशा संकुचित किंवा मर्यादित दृष्टिकोनातून पाहिलं जाऊ नये. मानवी जीवनाविषयीचं त्याच्याशी पूर्णपणाने सहमती नव्हे तर साधर्म्य व्यक्त करणारं चिंतन हे त्यांच्या काळातल्या अन्य अनेक विचारवंत राजकीय कार्यकर्त्यांनी मांडलेलं आहे. म्हणजे एक पुस्तकच आलेलं आहे, डॉक्टर राम मनोहर लोहिया आणि पंडित दीनदयाळ उपाध्याय. आपण राम मनोहर लोहियांचं नाव ऐकतो आणि स्वाभाविकपणाने स्वातंत्र्य काळातला समाजवादी पक्ष, स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीपासून स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही काही काळ अत्यंत प्रमुखपणाने राजकीय वर्तुळामध्ये ज्याच्या अनेक नेत्यांची नावं ही सक्रिय होती, बाबू जयप्रकाश नारायणांपासून, अशा समाजवादी पक्षाचे नेते राम मनोहर लोहिया आणि 1952 साली स्थापन झालेला, म्हणजे स्वातंत्र्यानंतर स्थापन झालेला भारतीय जनसंघ याचे महासचिव पंडित दीनदयाळ उपाध्याय. परंतु या दोघांच्याही समाजविषयक चिंतनामध्ये खूपच साधर्म्य आढळून येतं. आणि त्या साधर्म्याचं प्रमुख कारण मला असं वाटतं की त्या दोघांचाही विचार पूर्णपणाने भारतनिष्ठ आणि भारतीय विचार परंपरेमधला जो प्राचीन धागा आहे त्या धाग्याच्या जपणुकीची भूमिका दोघांची होती. जी साधनं असतात त्या साधनांशी शत्रुत्व घेऊन प्रभावीपणाने काम करू शकणार नाही. तुम्ही स्वतःला भले कुशल मंत्री समजत असाल, प्रमुख कार्यकर्ते समजत असाल, नेते समजत असाल, विचारी नेते असाही तुमचा लौकिक असेल, पण तुमचा विचार आणि तुमची देशनिष्ठा ज्यांच्या माध्यमातून तुम्ही राबवणुकीच्या पातळीवरती नेणार आहात, लोकांपर्यंत नेणार आहात, ते माध्यम जे आहे ते प्रशासनिक अधिकारी असावे. त्यांच्याशी शत्रुत्व घेऊ नका, त्यांच्याविषयी संशयाचा भाव बाळगू नका.
आणि त्यामुळे प्रशासन हे देशाच्या विकासामध्ये, देशाच्या प्रगतीमध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणारं एक साधन आहे, माध्यम आहे. आणि त्या अर्थाने एका परीने ह्युमन इन्फ्रास्ट्रक्चरचे आपण सगळेजण एक महत्त्वाचा घटक आहोत आणि त्यामुळे
या चरित्र ग्रंथासाठी महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचा न. सी. केळकर पुरस्कार, पुणे मराठी ग्रंथालयाचा चेतना पुरस्कार, तसेच ग्रंथालय भारतीचा उत्कृष्ट ग्रंथ निर्मिती पुरस्कार, कीर परिवारातर्फे देण्यात येणारा चित्रकार धनंजय कीर पुरस्कार इत्यादी राष्ट्रीय स्तरावरील.